नमस्कार मित्रांनो, आज आहे घटस्थापनेचा पहिला दिवस. आमच्याकडे घट बसतात आज. तर घटस्थापना तर झालेली आहे. आता मी सकाळीच उठली होती लवकर, घरातली सगळी कामं बिमं केली. मधुराने आज रांगोळी पाडली, मी पाडली नाही, त्याचा फोटो व्हिडिओ काढायचं विसरली मी. बाकीचं ते मंडपी वगैरे बांधायचं ते सगळं मिस्टर आणि सासू सासू यांनी दोघांनी मी केलं आणि मी घरातली कामं आवरत होती. आणि आवरून झाल्यानंतर मग आम्ही पूजा वगैरे केली, नैवेद्य वगैरे झाला दाखवून सगळं झालं. आता निवांत आहे जरा, आता जरा रिलॅक्स आहे. एक वाजलं आहे. आज मधुरा शाळेमध्ये पण गेली नव्हती, तर तिने हेल्प केली ते पूजा वगैरे करताना. तर पुढे बघालच तुम्ही की कसं आम्ही ते मंडपी वगैरे बांधलं आहे आणि नऊ दिवस कसं त्याच्यावरती एक एक प्रकारचे नैवेद्य जे करणार आम्ही, म्हणजे जे काय गोडधोड करणार ना ते ते असं मंडपी असते ती वरती लोखंडाची जाळी, त्याला आम्ही ते असं लटकवतो जे पण आता करणार ते. मग त्याच्यामध्ये पाचव्या दिवशी पाचवी माळ असते ना, तर त्या माळेला म्हणजे हे करतात, देवीचे सगळे अलंकार असतात, हात असतात, बांगड्या असतात, कानातले असतात, वेणी असते. ते सगळं करून मैद्याच्या वे कडकण्या बोलतात त्याला, ते कडकण्या करून मग ते सगळं आम्ही वरती बांधतो. आणि जे काय डेली नैवेद्य दाखवतो ते फ्रूट्स वगैरे जे काय असतील ते ते वरती असे एक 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 बांधतो. तर आजचा पहिला दिवस होता, तर आज तर काय भगरीचाच नैवेद्य केला आहे, जे काय ते खायला केलं होतं तेच. तर माझे सासू सासरे नऊ दिवस उपवास करतात, दोन टाईम भगर खातात ते. आणि माझे मिस्टर आहेत ते जवळपास आता तीन वर्ष झाले नऊ दिवस उपवास करतात. पहिल्या स्टार्टिंगचे दोन वर्ष त्यांनी लिक्विडवरती केलं, म्हणजे चहा वगैरे घ्यायची आणि ताक प्यायचं फक्त. आणि आता ह्या वर्षी त्यांनी लिंबू पाणी घ्यायचं ठरवलं आहे सकाळी, म्हणजे विदाऊट शुगर. आणि दोन टाईम कोणतेही फ्रूट्स खायचे दोन टाईम. तर तसं ते उपवास करतात आहे. मी तर काय उपवास करत नाही, मला झेपतच नाही उपवास. माझ्या घरातले कामाने माझी एवढी दगदग होत असते ना की मला खूप भूक पण लागते. आणि त्यात पूर्वी पण गेल्या दोन तीन वर्षामध्ये माझी कशी ट्रीटमेंट पण आधी चालू होती आणि त्यानंतर मग पूर्वी राहिली. मग मी उपवास करायचं जरी बोललं तरी पण मला जमत नाही, कारण मला घरातले कामं करून एवढी भूक लागलेली असते ना, तर मला इम्पॉर्टंट इतकं ते इतकं वाटत नाही ते, कारण आपली श्रद्धा महत्त्वाची असते. आपण मनापासून देवावरती भाव ठेवला तर देव आपल्याला नक्कीच प्रसन्न होतो असं मला वाटतं. तर मी गणपतीमध्ये सुद्धा कधी उपवास नाही केलेला आहे. मी मनापासून श्रद्धा करते, जे काय करेल ना देवाचं ते मनापासून करते. पूजा करा म्हणा, आरती म्हणा, जे काही असेल, एखादा श्लोक म्हणायचा किंवा जप म्हणायचा, जे मी करेल ना तर ते हंड्रेड पर्सेंट करते. त्यामुळे कसं मला त्याची प्रचितीसुद्धा भरपूर वेळा आलेली आहे. आणि मी स्वामींना पण खूप फॉलो करते, फॉलो करते इन the sense मी त्यांना खूप मानते, ते माझे आराध्य असल्यासारखं आहे. म्हणजे मी खूपदा असं अनुभवलं आहे की कित्येकदा अशा अडचणी आल्यात ना की जे मला असं वाटायचं की इम्पॉसिबल आहे, ते कधीच सॉल्व्ह होणार नाही, कधीच शक्य होणार नाही. पण ते बरेच वेळा त्यांच्या त्यांचा जेव्हा मी जप केला ना तर ते पॉसिबल झालेलं आहे. म्हणजे मला कधी कधी बिलीव्ह होत नाही की हे कसं काय म्हणजे होऊ शकतं ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे मी उदाहरणं तर आता मी देत नाही, मी सांगत नाही कारण पर्सनल गोष्टी, पण ते पॉसिबल झालेलं आहे. आम्हाला त्याची खूप प्रचिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींचं बोलायला गेलं ना तर त्यांचा जेव्हा मी विचार करते ना तर मला मनातून इतकी ताकद येते ना स्वतःला की म्हणजे मला असं वाटत नाही की कोण असो किंवा नसो माझ्याबरोबर, पण ते आहेत नेहमी, असं मला नेहमीच जाणवत असतं. आणि मी जेव्हा पूर्वी पण होणार होती ना त्यावेळेस पण मी सोळा सोमवाराचं व्रत केलं. तर महादेव हे माझे इष्टदेव आहे हे मला म्हणजे मनातून वाटतं, कारण त्यांचा मी जेव्हा पण जप करते ना माझ्या मनाला खूप शांती मिळते. किती मला म मानसिक त्रास झाला असेल तर मी ना त्यांचा जप करते. ओम नमः शिवाय जरी बोललं ना तरी मला खूप बरं वाटतं, एकदम शांत रिलॅक्स असल्यासारखं वाटतं. आणि मग ते केल्यानंतरच जेव्हा माझं उद्यापनचं सोळावा सोमवार आला होता ना तेव्हाच मला देवाने म्हणजे हे केलं, म्हणजे असं साईन दिलं होतं की आता ह्यावेळेस तुला बाळ राहणार आहे. म्हणजे मी त्यासाठीच करत होते आणि ते मला फलद्रूप झालं. आणि मी खूपदा सोळा सोमवार केलेले आहेत जे मला फलद्रूप झालेले आहेत, जे आपण इच्छा मी मनात धरले आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे मला त्याची त्याचा अनुभव आहे चांगला. आणि शिवाय स्वामींचं पण, स्वामींचं तर पाठबळ इतकं आहे ना की मला कधी कधी असं वाटतं की ते खरोखरच आपल्यासोबत आहेत. म्हणजे ते मी कधी कधी एकटी पडते ना तर असं वाटतं की कोणी नाही माझ्याबरोबर, पण जेव्हा त्यांचा विचार केला ना की मग मला जाणवतं की अरे कशाला घाबरते. ते त्यांचं जे वाक्य आहे ना ते खरंच खूप खरं आहे की भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून. तर आज घटस्थापना झालेली आहे, तर पुढे तुम्ही बघालच आता कसं आम्ही ते बनवलं आहे. आणि आज येल्लो कलर आहे. ॲक्च्युली हे सगळे कलर्स वगैरे काही त्याच्यामध्ये नसतं, हे सगळं आता सगळं फॅशनचं फॅड निघालं आहे म्हणून, बाकी काही त्याला एवढं मतलब नाही आहे. पण ठीक आहे, लोकांचे हाऊस तेवढेच तेवढी मजा करता येते, आनंदी राहता येतं, दुसरं काही नाही त्याच्या मागे उद्देश काही नाही. तर आज रात्री नवरात्रीचा गरबा पण असणार, आमच्या इथे मोठा गरबा भरतो रात्री. तर जमलं तर मी व्हिडिओ काढेल. मी आज ते चनिया चोली आली आणली आहे, येलो कलरची आहे ती, ती आज घालणार आहे आणि गरबा खेळायला जाणार आहे. मधुराला आज साडी घालणार आहे, तिला साडी घालण्याची इच्छा आहे. तर येल्लो कलरची साडी आहे माझ्याकडे, तर ब्लाऊज वगैरे अल्टर करून ठेवते, मग ती घालेल. आणि सकाळपासूनच येल्लो कलर घालून ठेवला यांनी, मधुराने येल्लो कलरची जीन्स आणि पे पॅन्ट टी शर्ट घातलेला आहे आणि पूर्वीने येल्लो ड्रेस घातलेला आहे. आणि सासूबाईंचं तर काही विचारायलाच नको, ते तर नेहमी अपडेटच असतं, जसा कलर आहे जसं तसं वेश घेतलेला असतं त्यांनी. त्या म्हणजे फॅशनच्या मॅटरमध्ये खूप हौशी आहेत, त्यांना ते सगळं आवडतं. परत बाहेर फिरणं फिरणं किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये स्वतःहून सहभाग घेणं, इनिशिएटिव्ह घेणं हे त्यांना आवडतं. त्यांना म्हणजे एवढं घरातल्या गोष्टीमध्ये नसतं ते, पण बाहेर त्यांचं भरपूर लक्ष असतं. आणि मलाच मग सगळं घरचं वगैरे बघावं लागतं, त्यामुळे कसं मला स्वतःला तयारी करायला पण वेळ मिळत नाही. तर सकाळपासून आता आत्ता मी बसली आहे, म्हणजे पूजा तर त्यांनीच केली म्हणा, पण घरातली कामं नाही नाही बोललं तरी भरपूर कामं असतात. कपडे झाली, भांडी झाली, जेवण झालं. नाही बोललं तरी आम्ही, मी, मधुरा, पूर्वी, आमची तिघं तिघा पूर्वींचं वे पूर्वीचं वेगळं जेवण. मधुराला डा डाळ भात नेहमी लागतोच दोन्ही टाईम. तिच्यासाठी मग कुकर लावावा लागतो. भाजी चपाती केली खायला आणि यांच्यासाठी ठेचा वगैरे बनवून ठेवलं आहे. भगर त्या करून घेतात, त्या एकट्याच खाणार आहेत. सासरे तर सकाळीच गेले, ते शेंगदाणे थोडे घेऊन गेले वाटीभर साधारण. तर ते आल्यावरती संध्याकाळी खातील. आणि मिस्टरांनी दोन केळी खाल्ली आणि लिंबू पाणी पिलेलं आहे. तर त्यांचा उपवास जरा कडकच असतो. ते त्यांना असं वाटतं की उपवास म्हणजे काहीच खायचं नसतं. ते पण आम्ही जबरदस्ती बोलतो म्हणून ते फ्रूट्स वगैरे खातातच, नाही ते पण खायचं नाही असं ठरवलं होतं त्यांनी. तर चला मग पुढे बघा आता कसं आमचं डेकोरेशन झालेलं आहे, नवरात्रीची कशी आम्ही स्थापना केलेली आहे घटाची ते बघून घ्या. आणि मी तुम्हाला दाखवेलच जेव्हा आम्ही ते कडकण्या वगैरे करू किंवा जे पण नैवेद्य वगैरे करू किंवा जे काही स्पेशल असेल पा त्या दिवशी, त्या दिवशी मी नक्की व्हिडिओ करून तुम्हाला दाखवेल. तर आज आहे घटस्थापना आणि घरामध्ये घट बसवलेले ते बघा असे बसवलं. माती आहे, याच्यामध्ये गहू वगैरे घातलेले आहे, याच्यात गहू घातले. आता याच्यात थोडं थोडं रोज पाणी घालायचं त्याला, मग ते त्याचं गवत वरती उगवतं. आणि कळस ठेवला आहे, त्याच्यावर पानं ठेवले आणि ही पानं अशी लटकवली. अशी ते हे लावतो आम्ही, ही ती बाई हे असं लावतो. मग ह्याला आहे ना, जे पण नैवेद्याला करणार ना आता गोडधोड, ते सगळं इथे लटकवणार असं. ही आहे देवी तुळजाभवानी माता. उभी राहा ना मग, बाबडा उभी राहा ना. पूर्वी, आहा आहा आहा, पूर्वी पूर्वी एकदम तिकडे गेले तुम्ही, थोडं पुढे वा. बाबडो, पूर्वी, आहा.
तर मग माझ्या व्हिडिओज कशी वाटली तुम्हाला घटाची स्थापना वगैरे? असं आमचं साधंच आहे, एवढं काही त्याच्यामध्ये भटजी बिडजी बोलून आम्ही काय करत नाही. जे काय ते घरच्या घरी या देवीचा अभिषेक करायचा, मग देवीला स्थापन करायचं आणि ते घट घालायचं, त्याच्यामध्ये गहू घालायचे आणि मग ते गवत वगैरे उगवतं. ते जास्त उगवलं तर असं मानाय असं मान्यता आहे की ते देवी प्रसन्न आहे आपल्यावरती. आणि देवीला नऊ दिवस जे काही नैवेद्य वगैरे ते करायचं, आरती म्हणायची. आम्ही तुळजाभवानी हिंगलाज मातेला जास्त मानतो, तर त्यांचीच आमची आरती असते रात्रीची, त्यांचीच असते, तर तीच आरती आम्ही करतो. आणि आता बघितलं ना तुम्ही कसं दिसलं ते डेकोरेशन वगैरे. असं डेकोरेशन म्हणजे एक साधं असं ते मंडपी वगैरे बांधून असं करतात, ते एकदम नॉर्मल असं, जास्त काही नाही. तर मग तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली, आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो.